महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक उत्साहवर्धक अपडेट आले आहे. या योजनेच्या e-KYC प्रक्रियेदरम्यान अनेक महिलांनी चुकीचे उत्तर निवडले होते, ज्यामुळे त्यांचा लाभ मिळण्यात अडथळे येण्याची शक्यता होती. पण आता याबाबत चिंता करण्याचे काही कारण नाही. महाराष्ट्र शासनाने e-KYC मधील चुका दुरुस्त करण्यासाठी एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या संदर्भात शासन निर्णय जी आर सहा फेब्रुवारीला जाहीर करण्यात आला असून यामुळे लाखो महिलांना दिलासा मिळाला आहे. घरबसल्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवरून ही दुरुस्ती कशी करावी याची तपशीलवार माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. हे मार्गदर्शन फॉलो करून तुम्ही सहजपणे तुमची माहिती अपडेट करू शकता आणि योजनेचा लाभ घेऊ शकता. शासनाच्या नवीन नियमानुसार ही दुरुस्तीची संधी केवळ त्या महिलांसाठीच आहे ज्यांनी e-KYC करताना प्रश्नाच्या उत्तरामध्ये गडबड केली असेल. उदाहरणार्थ, होय किंवा नाही यासारख्या पर्यायामध्ये चूक झाली असेल तर ही प्रक्रिया आवश्यक आहे. जर तुमची e-KYC आधीच बरोबर असेल तर तुम्हाला याची गरज नाही. ही सुविधा फक्त त्रुटी असलेल्या लाभार्थ्यांसाठी आहे, जेणेकरून त्यांचा लाभ हिरावला जाऊ नये. e-KYC दुरुस्तीची चरणबद्ध प्रक्रिया. ही प्रक्रिया अतिशय सरळ आणि वापरकर्ता अनुकूल आहे. खालील स्टेप फॉलो करा आणि तुमची दुरुस्ती पूर्ण करा. सर्वप्रथम तुमचा स्मार्टफोन किंवा कॉम्प्युटरवर Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in हे अधिकृत वेबसाईट उघडा. हे शासनाचे अधिकृत पोर्टल आहे, जिथे योजनेशी संबंधित सर्व अपडेट उपलब्ध असतात. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला एक नवीन सूचना किंवा बॉक्स दिसेल, ज्यात e-KYC दुरुस्ती केवळ त्या लाभार्थ्यांसाठी ज्यांनी चुकीचे पर्याय निवडले आहेत असे लिहिलेले असेल. या बॉक्सवर क्लिक करून दुरुस्ती प्रक्रिया सुरू करा. हे फीचर शासनाने नव्याने जोडले आहे. उघडलेल्या फॉर्ममध्ये तुमचा आधार क्रमांक एंटर करा. दिसणारा कॅप्चा कोड अचूकपणे टाईप करा. मी सहमत आहे या चेकबॉक्सवर टिक करा आणि ओ टी पी पाठवा. महत्त्वाची सूचना, ओ टी पी पाठवा क्लिक केल्यानंतर जर तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर ओ टी पी आला तर तुम्हाला दुरुस्तीची आवश्यकता आहे. ओ टी पी न आल्यास तुमची माहिती कदाचित आधीच योग्य असू शकते किंवा दुरुस्तीची गरज नाही. हे एक प्रकारचे फिल्टर आहे जे अनावश्यक दुरुस्त्या टाळते. ओ टी पी एंटर करून सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर ए आणि बी हे दोन मुख्य प्रश्न येतील. इथेच बहुतेक महिलांची चूक झाली होती. आता खालीलप्रमाणे उत्तर निवडा. पर्याय ए, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकर आहे का? येथे नाही, नो निवडा. पर्याय बी, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य पेन्शन घेत आहे का? येथेही नाही, नो निवडा. जर पूर्वी तुम्ही होय निवडले असेल तर आता हे दोन्ही नाही करणे आवश्यक आहे. हे बदल केल्याने तुमची e-KYC वैध होईल. दोन्ही पर्याय नाही निवडल्यानंतर खाली असलेल्या डिक्लेरेशन सहमती पर्यायावर क्लिक करा आणि फॉर्म सबमिट करा. यानंतर तुमची दुरुस्ती यशस्वीपणे पूर्ण होईल आणि तुम्हाला कन्फर्मेशन मेसेज मिळेल. ladki bahin yojana महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी एक क्रांतिकारी पाऊल आहे. e-KYC मधील छोट्या त्रुटीमुळे लाभापासून वंचित राहू नये म्हणून शासनाने ही दुरुस्ती सुविधा दिली आहे. जर तुम्ही या योजनेच्या लाभार्थी असाल आणि e-KYC मध्ये चूक झाली असेल तर ताबडतोब ही प्रक्रिया पूर्ण करा. हे केवळ काही मिनिटांचेच काम आहे, जे तुम्हाला घरबसल्या करता येईल. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ नक्की पहा.